मंडळी, july 2024 मध्ये जे काही ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानाचा फायदा असा होणार आहे की 8 राशींसाठी धनलाभाचे योग आहेत. अनुकूल असा काळ त्यांच्यासाठी असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, त्या 8 राशी कोणत्या आहेत? त्या 8 राशींपैकी सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी रास आहे कर्क रास, पाचवी रास आहे सिंह रास, सहावी रास आहे कन्या रास, सातवी रास आहे तूळ रास आणि आठवी रास आहे मकर रास. या राशींना नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुम्ही आमचे व्हिडिओ खूप आवडीने बघता, प्रेमाने बघता, मान्य आहे अहो, पण तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा पटकन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आणखीन घेऊन येत राहू. चला आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे की जुलै महिना कोणत्या राशींसाठी खास असणार आहे आणि असं काय खास त्या राशींच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. जून महिन्याप्रमाणेच जुलै महिन्यात सुद्धा नवग्रहांपैकी महत्त्वाच्या असणाऱ्या ग्रहांचं गोचर होणार असून विविध प्रकारचे योग, युती जुळून येत आहेत. जुलै महिन्यात 4 ग्रहांचं गोचर होणार आहे, सूर्य, बुध, मंगळ आणि शुक्र. त्यामुळेच अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चांगले योग जुळून येत आहेत. याच काही उत्तम योगांचा लाभ 8 राशींना होणार आहे. त्यांना नोकरी, व्यवसाय, करिअर, कुटुंब, आर्थिक आघाडी अशा सगळ्याच पातळ्यांवर काही सकारात्मक बदल दिसू शकतात. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना जुलै महिन्यामध्ये अचानक संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. तुमचा समाजामध्ये आदरही वाढणार आहे. प्रतिष्ठित लोकांशी तुमचा संवाद होऊ शकतो. त्याचा थेट फायदा करिअरमध्ये मिळेल. कुटुंबात एखादी शुभ घटना घडू शकते. आनंद वाढेल. अनावश्यक खर्च टाळण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातोय. त्याचबरोबर हुशारीने काम करा. वृषभ रास. आर्थिक लाभाच्या अनेक आकर्षक संधी जुलै महिना वृषभ राशीसाठी घेऊन येतोय. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. नोकरदारांना नवीन नोकरीसाठी चांगल्या ऑफर्सही येऊ शकतात. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जुन्या स्रोतातूनही पैसे मिळत राहतील. एकंदरीतच वृषभ राशीसाठी जुलै महिना शुभ म्हणावा लागेल. मिथुन रास. जुलै महिना मिथुन राशीसाठी खूप खास असेल. मेहनत केल्याचं फळ त्यांना या महिन्यात मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. व्यवसायात व्यस्त राहाल. विनाकारण कोणावरही रागू मात्र नका. कुटुंबात काही पूजा किंवा शुभ कार्याचं आयोजन केलं जाऊ शकतं. कर्क रास. जुलै महिन्यात कोणतंही स्वप्न तुमचं साकार होऊ शकतं. नवीन नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. मन प्रसन्न राहील. रखडलेली कामही पूर्ण होण्याची शक्यता आहे. सिंहरास. जुलै महिना आनंदाने भरलेला असू शकेल. धार्मिक कार्यात तुम्ही मोठ्या आनंदाने सहभागी व्हाल. सरकारी क्षेत्रात तुम्हाला मानसन्मान मिळेल. अधिकारी वर्गातील लोकांकडून सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल. करिअरमध्ये नवीन आणि चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे.
मित्रांबरोबर मात्र सावधगिरी बाळगण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. आंधळेपणाने कोणावरही विश्वास ठेवू नका. कन्या रास. करिअरमध्ये यश मिळेल, नशिबाची उत्तम साथ मिळेल. उत्पन्नाचं नवीन स्रोत निर्माण होऊ शकतं. काही ठिकाणी कामात यश मिळवून देणाऱ्या घटना घडतील. आता वळूया तुळ राशीकडे. हा काळ वरदानापेक्षा तुळ राशीसाठी कमी नाही. नोकरीत बढतीचे योग आहेत. व्यावसायिकांना सुद्धा व्यवसायात फायदा होऊ शकतो. या काळात तूळ राशीचे सुद्धा काही स्वप्न पूर्ण होऊ शकतात. आर्थिक स्थितीत प्रचंड बदल होण्याची शक्यता आहे. मकर रास. तसं तर मकर राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा चालू आहे. त्यामुळे खूप काही गोष्टी इतके दिवस त्यांच्या मनाविरुद्ध घडत होत्या. त्याचबरोबर अनेक प्रकारचे त्रास त्यांना सोसावे लागले. पण जुलै महिना मात्र खास सुखसोयींनी भरलेला असेल. या महिन्यात आनंदी जीवन जगाल. तुमच्या आनंदात वाढ होईल, सुखाचे आगमन होईल, उत्पन्नातही वाढ होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना जुलै महिन्यामध्ये खास प्रकारचे लाभ होऊ शकतात. पण बाकीच्या राशींचं काय? काळजी करू नका, तुमच्यासाठी प्रत्येक राशीचं सेपरेट rashibhavishya जुलै महिन्यासाठीचं लवकरच घेऊन येत आहोत. पण त्याचबरोबर हे लक्षात ठेवा की हे rashibhavishya काही ग्रहगोचरांच्या आधारे सांगितलं जातं. आता त्या ग्रहांचे गोचर झाल्यानंतर प्रत्येक राशीवर काय काय परिणाम होतात त्याप्रमाणे सांगितलं जातं. पण बऱ्याचदा असं होतं की तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये त्या ग्रहाची स्थिती चांगली नसते किंवा ग्रह नीच राशीमध्ये असतो. अशा वेळी त्या ग्रहाची विपरीत फळं तुम्हाला मिळताना दिसतात आणि मग तुम्हाला असं वाटतं की राशी भविष्यात सांगितल्याप्रमाणे अनुभव आम्हाला काय येत नाही. त्यावर उपाय असतात. जो ग्रह आपल्याला साथ देत नाही त्या ग्रहाची उपासना करण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र देतं. त्यासाठी तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला नक्कीच घ्या. त्याचबरोबर तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की कोणत्या ग्रहासाठी कोणती उपासना करावी तर तसं कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंट किती येत आहेत त्यावरून या विषयावरचा व्हिडिओसुद्धा आम्ही नक्कीच घेऊन येऊ. कारण बऱ्याचदा आपल्याला आयुष्यात ज्या समस्या जाणवतात त्या करिअरमध्ये असतील, प्रेमामध्ये असतील, काही आरोग्याच्या समस्या असतील, काही प्रॉपर्टी अडकल्याच्या समस्या असतील, या प्रत्येक समस्या या प्रत्येक ग्रहाशी निगडीत असतात. त्या त्या ग्रहाचा उपाय केला असता त्या समस्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आणि म्हणूनच तुमच्या समस्येप्रमाणेच ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. पण त्याचबरोबर जर तुम्ही कुठली नियमित उपासना करत असाल, सद्गुरूंनी तुम्हाला मंत्र दिलेला असेल आणि त्या मंत्राचा जप तुम्ही करत असाल तर मात्र ग्रहगोचरांचा कुठलाही परिणाम तुमच्यावर होत नाही. सद्गुरू तुम्हाला सगळ्यातनं तारून नेतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.